नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण CTET examination दोन हजार सव्वीस करिता पेपर वन किंवा आपलं पेपर टू आहे तर याला क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला अभ्यास कशा प्रकारे करायचा आहे, अभ्यासक्रमातील असं कुठलं महत्त्वाचं भाग आहे ज्याला आपल्याला फोकस करायचा आहे, ज्यातून आपण मॅक्सिमम जे आहे स्कोअर करू शकता, हे आजच्या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. CTET एक्झामिनेशनचं फॉर्म फिलिंगची डेट आपल्याला आलेली दिसून येतं आणि तीस डिसेंबर हा त्याचं शेवटचा दिवस आहे फॉर्म फिल करण्याचं. सोबतच फेब्रुवारीमध्ये आपल्याला येणारी दोन हजार सव्वीसची एक्झामिनेशन होताना दिसून येत आहे आणि जर ही एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात तर मित्रांनो आपल्या सगळ्यांसाठी CTET एक्झामिनेशनसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये आपल्याला child development and pedagogy, math, English, S S T, Urdu, Hindi, physics, chemistry, E V S, science हे सगळ्यांचं जर आपण या म्हणजे पेपर टू आपलं जर सोशल सायन्स आहे किंवा मग सायन्स आहे तरी देखील आपण या कोर्सला जॉईन होऊ शकता. नवीन बॅच पाच जानेवारीपासून सुरू होत आहे. फीज आहे नाईन नाईन नाईन, म्हणजे एकच पेपर जर आपण टार्गेट करीत आहात तर एक पेपरची फीज आहे नऊशे नव्याण्णव रुपये आणि दोनही पेपर जर लावत आहात तर चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. यामध्ये daily live sessions, notes, mock test, M C Q practice, P Y Q available आहे. सोबतच पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पासून नवीन बॅच सुरू होत आहे. ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईन करू शकता. सो लक्षात घ्या, पेपर वन जो आपला होत असतो तो क्लास वन पासून फिफ्थ पर्यंत म्हणजे पहिलीपासून पाचवी पर्यंत हा पेपर होतो, ज्यामध्ये इक्वल वेटेज आहे. इथे यासाठी सिलेबस तुमच्यासमोर ठेवलेला आहे कारण इक्वल वेटेज आपल्याला दिसून येतं पेपर वनमध्ये. सो यामध्ये मॅथमॅटिक्स जे आहे, आता बघा काय असतं पर्टिक्युलर गणिताचे प्रश्न कसं सोडवायचं हे माहीत असलं तर आपण ॲक्युरेट आन्सर देऊ शकतो, बरोबर आहे. त्यामुळे हा भागातील जे तीस एम सी क्यू विचारले जाणार ते तुम्ही शुअरली सोडवू शकता, त्यासाठी तुम्ही प्रॅक्टिस करायला हवी, ठीक आहे. सोबतच आहे एन्व्हायरमेंटल स्टडीज, हा अत्यंत सोपा भाग आहे. याचं तुम्हाला काय करायचं आहे, कन्सेप्ट क्लिअर ठेवा. जेव्हा आपल्या कन्सेप्ट क्लिअर होणार तेव्हा आपण हा भाग योग्यरित्या सोडवू शकतो. आता लँग्वेज वन आणि लँग्वेज टू, आता समजा मराठी आपली लँग्वेज आहे किंबहुना हिंदी आपलं आहे किंवा इंग्लिश आहे, तर यामध्ये तुम्ही जे काही उतारे असतात, ठीक आहे, याचं प्रॅक्टिस करायला हवी, कारण खूप महत्त्वाचा आहे हा भाग. तुम्हाला पर्टिक्युलर पोयम येत असतात आणि या पोयमवर आधारित क्वेश्चन्स विचारले जातात, ठीक आहे. तर हे एक अंडरस्टँडिंग जे आहे प्रश्न सोडवण्याचं, हे तुम्हाला इथे इवन ग्रामर सुद्धा तुम्हाला इथे खूप व्यवस्थित करायचं आहे. तर पेपर वन जे विद्यार्थी मित्र देत आहे त्यांनी सर्वप्रथम गणिताच्या प्रॅक्टिस करायला हवी, कारण गणितातून जे प्रश्न येतात त्याचं ॲक्युरेट तुम्ही आन्सर देऊ शकता आणि पूर्ण सुद्धा मार्क या भागातून कव्हर करू शकता. एन्व्हायरमेंटल स्टडीज रिलेटेड लक्षात घ्या, कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून प्रश्न कसलाही विचारला तरीही योग्यरित्या आन्सर देऊ शकाल. लँग्वेज वन लँग्वेज टू संबंधित प्रॅक्टिस करा, उतारांची, पोयमचे प्रश्न कसं सोडवतात याचं प्रॅक्टिस करा आणि ग्रामर सेक्शनवर भाग लक्ष द्या. अशा प्रकारे तुम्ही स्कोअर करू शकता. ठीक आहे, वन फिफ्टी पेक्षा क्वेश्चन आपल्याला एकशे पन्नास गुणांसाठी विचारलं जातं. तर हा झाला पेपर वनचा अभ्यास. सो पेपर टू मध्ये लक्षात घ्या, सर्वप्रथम जर आपलं सोशल सायन्स आहे तर या भागावर लक्ष द्या, कारण साठ गुण सोशल सायन्सवर आहे. ठीक आहे, तर याच्या अभ्यासाला तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवात अवश्य करावं लागेल, कारण साठ मार्क म्हणजे कुठल्याही आणि पासिंग क्रायटेरिया विचार केला तर आपण एटी टू टू नाईन्टी असं पकडा तुम्ही. ठीक आहे, याच्यापेक्षा जास्तच आपल्याला स्कोअर करायचा आहे, पण एक क्रायटेरिया मी सांगित आहे. आणि यापैकी जर साठच गुण एक पर्टिक्युलर सेक्शनला आहे तर नक्कीच तुम्हाला जर आपलं मॅथमॅटिक्स किंवा सायन्स आहे तर यावर तुम्ही मोस्ट ऑफ the focus करा आणि सोशल सायन्स आहे तर त्यावर फोकस करा, कारण हे ऑप्शनल आहे, है ना. लँग्वेज वन आणि लँग्वेज टू विषयी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की उतारे विचारले जातात, उतार्यांची प्रॅक्टिस केल्याशिवाय पर्याय नाही, कारण प्रश्नांची उत्तर कसं सोडवतात हे आपल्याला माहीत असायला हवं. इथे आपल्याला एक पोयम सुद्धा विचारली जाऊ शकतं, तर त्यावर आधारित सुद्धा तुम्हाला सोडवता यायला हवं. लँग्वेज वन लँग्वेज टूचं ग्रामर तुम्ही व्यवस्थित करून ठेवा, कारण ग्रामरवर आधारित प्रश्न तुम्हाला विचारतात. सो असं झालं हे आपलं साठ आणि तीस तीस एकशे वीस मार्कांचं हा नियोजन झालं आणि तीस मार्क दिलेले आहे चाइल्ड डेव्हलपमेंट आणि पेडोगॉजीसाठी. तर मित्रांनो, जर आपलं पेपर टू आहे, जर आपण पेपर टू ला टार्गेट करीत आहात तर तुम्ही आवर्जून लक्षात घ्या, जर तुमचं सोशल सायन्स आहे बघा, जर तुमचं सामाजिक विज्ञान आहे समजा, तर साठ मार्क, ठीक आहे, साठ गुण कमी होतं का? नाही होत, ठीक आहे, कुठल्याही एक्झामिनेशनसाठी. त्यामुळे याच्या अभ्यासाला तुम्ही सुरुवात करा. नेक्स्ट आहे लँग्वेजेसचा प्रश्न येतं. आता लँग्वेज वन किंवा टूचा जर आपण विचार केलं तर यासाठी दोनहीसाठी तुम्ही प्रॅक्टिस करा. मराठी उतारे असेल त्याला प्रॅक्टिस करा, हिंदी घेतलं असेल हिंदी उतार्यांचं प्रॅक्टिस करा, इंग्लिश जर आपण चूज केलेलं आहे तर इंग्लिश उतार्यांचं तुम्हाला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायचं आहे. आता राहिलं आपलं चाइल्ड डेव्हलपमेंट अँड पेडॉगॉजी, यावर तीस मार्कांसाठी तुम्हाला प्रश्न विचारले जाईल. तर या तीस मार्कासाठी बेसिक क्वेश्चन पेपर उचला आणि हे सगळं अभ्यास करीत असताना एकतर तुम्हाला जे आपली CTET examination आहे त्याचं सिलेबस तुम्ही आपल्यासमोर ठेवा, कारण हे खूप महत्त्वाचं ठरते. दुसरं म्हणजे क्वेश्चन पेपर परीक्षेसंबंधित लास्ट फाईव्ह इयर्सचं प्रश्नसंच काढा. प्रश्नसंच काढल्यानंतर क्वेश्चन अनालाइज करा. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सी डी पीवर तीस प्रश्न असणार तर तीस प्रश्नांवर बघा, समजा दोन हजार एकोणवीसचं क्वेश्चन सेट घेतलेला आहे तर सी डी पी संबंधित जेव्हा तुम्ही अभ्यास करीत आहात तर तिथे बघा पियाजेवर किती प्रश्न विचारले, वायगोस्कीवर किती प्रश्न विचारलेले आहे, जेंडरवर किती प्रश्न आहे, एन सी एफवर किसी किती प्रश्न विचारलेले आहे, याला पार्टमध्ये डिवाइड करा आणि त्या अनुसार तुम्ही अभ्यास करा. हे गोष्ट सेम अप्लाय तुम्ही सोशल सायन्सवर, मॅथमॅटिक्स किंवा सायन्स विषय आहे त्यावर, लँग्वेजेसवर तुम्ही काय करा, फोकस करा. सो अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केलेलं तर येणारी जी आपली एक्झामिनेशन आहे त्यामध्ये तुम्ही खूप छान स्कोर करू शकता आणि येणारी CTET examination qualify होऊ शकता. यासाठी आपल्याकडे कोर्स देखील अवेलेबल आहे. हे सर्व फॅकल्टीज आहे जे तुम्हाला CTET examination संबंधी संपूर्ण मार्गदर्शन करेल. यामध्ये तुमचं लँग्वेजेस देखील कव्हर होणार, C D P cover होईल, आपलं मॅथ देखील तुमचं कव्हर होणार आहे. सामाजिक विज्ञान जर तुमचं असेल किंवा सायन्स जरी असेल तरी सुद्धा सगळेच विषय तुम्हाला कंप्लीट मिळणार आहे. फीस दोनही पेपरची चौदाशे नव्याण्णव आहे आणि एकच पेपर जर असेल तर नऊशे नव्याण्णव रुपये आहे. पाच जानेवारीपासून बॅच सुरू होत आहे, तुम्ही जॉईन करा. ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे आणि अशाच प्रकारे व्हिडिओ लेक्चरला बघत राहा. Thank you so much.